आज सुट्टी होती, मग विचार केला की मार्केटसारखा जाळीदार ढोकळा घरी बनवूया, सोप्या पद्धतीने सुरू करूया. मग माझ्या मम्मीला फोन लावला. मम्मीने सांगितल्या प्र सांगितलेल्या प्रमाणानुसार सगळे साहित्य घेतले आणि तिने सांगितल्यानुसार सगळी कृती बनवली आहे. आता बॅटरसाठीचे साहित्य घेतले. दीड वाटी बेसन. तुम्ही मेजरमेंट कपनीसुद्धा साहित्य मोजून घेऊ शकता. दीड वाटी बेसनासाठी एक वाटी पाणी, एक चमचा लिंबूसत्व, अर्धा चमचा हळद, दोन चमचे तेल, चवीनुसार मीठ, तीन ते चार चमचे साखर, अर्धी वाटी साखरेचे पाणी ढोकळ्यासाठी, एक चमचा सोडा. हे सगळे झाले साहित्य, हे इथे घेतले. आता फोडणीचे साहित्य: तेल, पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, तीन ते चार मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता. मग बनवूया ढोकळा. सर्वप्रथम बेसन आणि हळद चाळून घेतली, त्यामुळं पीठ हलकं होतं असं आई म्हणाली. आता एक वाटी पाणी, त्यामध्ये साखर, मीठ, लिंबूसत्व घेऊन मिक्स केले. साखर विरघळून देईपर्यंत हलवले. मोठ्या साखरेच्या ऐवजी पिठी साखरही वापरू शकता. बघा, सर्व साहित्य इथे पूर्णपणे मिक्स झाले.
आता हे चव बघून
साखर, लिंबूसत्व मिक्स झाले पाहिजे.
झालंय थोडंसं.
ते हे असे.
आता चाळून घेतलेलं सगळं पीठ, डाळीचं बेसन पीठ.
त्यामध्ये चाळलेले पीठ घालून छानपैकी एकाच दिशेने सात ते आठ मिनटं फेटून घेतलं. ते बघा, हे असं असं सात ते आठ मिनटं फेटून घेतलं. बघा, पीठ हळूहळू हलकं होताना दिसत आहे. एकाच दिशेने पीठ फेट एकाच दिशेने फेटल्याने पीठ चांगले फुलते. सात ते आठ मिनटं आता झालेली आहे, त्यामुळं फेटून झालेलं आहे.
आता हे बघ, असं निघतंय ना, थोडी चकाकी पण दिसते पिठाला.
आता हे मिश्रण पंधरा मिनटं सेट करायला तसंच बाजूला ठेवून दिले. पोळीचा डबा घेतलेला आहे. आता त्या पोळीच्या डब्याला तेल लावायचं. सगळीकडं असं तेल लावून घेतलेलं आहे. एकीकडे इडलीचे भांडे इथे घेतलेले आहे, त्यात पाणी घालून प्री हीट करण्यासाठी ठेवलेले आहे. आता पीठ सेट होऊन पंधरा मिनटं झालेली आहे. ह्या पिठामध्ये एक चमचा सोडा घालून पुन्हा फेटून घ्यायचं. बघा, एक चमचा सोडा घातला आणि आता मी इथे पीठ फेटून घेत आहे. सोडा मिक्स होताना पीठ असं वर फुगून येत आहे. एक ते दोन मिनटं फेटून घेतलं की लगेच भांड्यामध्ये घालावे.
हे फेटलेले पीठ त्या डब्यामध्ये घातले. आता घातल्यानंतर थोडासा डबा असा टॅप करून घ्यायचा, म्हणजे पिठामध्ये जी हवा गेलेली आहे ती निघून जाते आणि पीठ परत हे असं सेट होतं. हे बघा, आता इकडच्या बाजूला गॅसवर जे पाणी ताप तापायला ठेवलेलं होतं ते आता तापलेलं आहे. त्याच्यावरती इडलीचा एक इडलीची एक ताटली ठेवली, त्याच्यावर एक स्टँड ठेवला आहे, त्याच्यावर एक आता त्या स्टँडवर डब्बा ठेवायचा. त्या स्टँडवर पीठ ओतलेला हा डब्बा आपण ठेवूया आणि मग वर झाकण ठेवलं. आता बरोबर अठरा मिनटं हे असंच वाफवून घ्यायचं. मीडियम गॅस ठेवलेला आहे. आता तोपर्यंत अर्धी वाटी साखरेचं पाणी करून घेऊया ढोकळ्यावर टाकण्यासाठी. मला ढोकळा करायला बरोबर अठरा मिनटं लागली. आता मी त्याचं झाकण काढून चाकूनी किंवा टूथपिकनी हे ढोकळा तयार झाला आहे का नाही हे चेक करूया. टूथपिक घातली. आता ढोकळा त्याला काही टूथपिक त्या ढोकळ्यामध्ये घालून पाहिली, त्यावेळेला बघितले टूथपिकला ढोकळा चिकटलेला नाही, म्हणजे हा ढोकळा आता व्यवस्थित झालेला आहे.
ढोकळा ढोकळा थोडासा चिकट.
मग गॅस बंद केला. आता पाच मिनिटे झाकण ठेवून तशीच वाफ त्याच्यामध्ये ठेवून दिली. नंतर ढोकळा थोडा कोंबट झाला, मग त्याच्यावरचं झाकण काढलं आणि परत ढोकळा गार करायला ठेवला. बरोबर फोडणी करूया. आता बघा, तेल कडकडीत गरम करून मी घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, मिरची तडतडून घेतली. नंतर कोथिंबीर त्यात घातली. इथे तुम्ही कोथिंबीर नाही घातली फोडणी तरीही चालेल. हिंग घातला. मग बघा, ढोकळा आता कोंबट किंवा थोडासा गार झालेला आहे. आता डब्यातच ढोकळा कट करूया. मग त्यावर असा मी कट केलेला आहे. मग त्यावर आता हे साखरेचं केलेलं पाणी आहे ते त्याच्यावर असं असं ते त्याच्यावर टाकूया. हे बघा, मी इथे आता साखरेचं पाणी टाकत आहे. लगेच फोडणी टाकली तरी चालेल किंवा जरा वेळाने टाकली तरी चालेल. आता मी दोन्ही एकत्रच करून फोडणी पण त्याच्यावर टाकलेली आहे. साखरेची चव मुरण्यासाठी जवळ चार ते पाच मिनटं सेट करून ठेवायचं असतं.
पाच मिनटं झाली, आता सर्व करूया. त्यावर कोथिंबीर भुरभुरूया. बघा, मार्केटसारखा मऊदा मऊसूद जाळीदार ढोकळा तयार आहे. बघा, हा मार्केटसारखा मऊसूद जाळीदार ढोकळा तयार आहे. तुम्हाला ढोकळा आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. बघा, ढोकळ्याला सुद्धा जाळी छान पडलेली आहे आणि ढोकळासुद्धा पूर्णपणे मऊसूद झालेला आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवून बघा.
ही साधी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एक टेस्टी आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.